मित्रांनो, आपल्यासोबत आहेत घोटवडे मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी पिस्टन बावीस अकरा ओमकार दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
आजचं नियोजन अं, परवा दिवशी नियोजन, ज्यावेळेस आमचं अचानक एक दोन दिवस नियोजन होतं ना, त्यावेळेस मोठा कमबॅक असतो एवढं मात्र नक्की. परवा दिवशी नियोजन झालं संध्याकाळी. आजचं स- विशेष सहकार्य म्हणजे आम्हाला गायकवाड आणि बाप्पू शेठ आंबेकर आणि आमचं शेठ असते जगदीश बाप्पू, यांचं लय मोठं विशेष सहकार्य आम्हाला आम्हाला कधी काय कमी पडून देत नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कधी बी बाप्पूंचं असेल, आमच्या दोन्ही बाप्पूंचं, कधी बी कोणता बी बैल घेऊ शकतो, असं काय नाही. आणि आम्हाला लय मोठं योगदान असतं त्यांचं, कधीच काय कमी पडून देत नाही, आजपर्यंत दिलं नाही.
आणि विशेष म्हणजे आज आदत वासराला घेऊन एक नंबर केलेला आहे.
आदत वासराला घेऊन एक नंबर करणं जोक काम नाही. चांगले चांगले मोठ्या बैलांना बी एक नंबर होत नाही, मोठ्या बैलांचे दोन्ही एकत्र येऊन बी. आणि आज पिस्टनने आदत वासराला घेऊन एक नंबर केला, हे लय मोठं योगदान आहे. आणि आज समाधान वेगळं समाधान आहे. लय दिवसांची दोन ते अडीच महिन्यानंतर आज एक नंबर झालाय.
आणि आज गाडीचा ड्रायव्हर कोण होतं काय?
आता गाडी समीर अण्णा शेलार आणि सनी ड्रायव्हर रोळीकर होता.
सनी ड्रायव्हर पण होते.
हो,
म्हणजे गटाला कोणी आणली आणि
गाडी स- समीर अण्णाच आणली, पण आमचा सनी दादा गाडी काय म्हणतो तो त्याचा बैल स्वतःचा, त्याच्यामुळं त्या त्याची गाडी तोच हाणतो कंटिन्यू, त्याचा आम्हाला मोठं सहकार्य आहे.
आणि आत्ता चालूच्या ह्याला कितवा गुलाल आहे आत्ता पिस्टनचा?
आता सलग हा दुसरा गुलाल आहे.
आणि त्या दिवशी लोणावळ्याच्या ह्याच्यात सोन्यानं गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल?
हो, पिस्टन एकदा गुलालात गेला की मग आम्हाला अडचणच नसते. पिस्टन गेला लगेच त्याच्या मागे दोन दिवसानंतर सोन्यानंतर गुलालाचा शिरा. कधी काही कमी पडत नाही आम्हाला. हे आमच्यासाठी देव आहे, माझ्यासाठी विठ्ठल तेच आणि देव बी तेच. जेवढं मी कुणा प्रेम करत ना तेवढं मा- मी त्याच्यावर प्रेम करतो, ते माझ्यावर तेवढं प्रेम करतो. लय जीव लावलेला आहे त्याला आज, अं, त्याने कधी काय कमी पडून नाही दिलं मला.
आणि आज खूप दिवसातनं म्हणजे गुलाल होत होता, पण एक नंबरची अपेक्षा होती ती आज पिस्टन कंप्लीट केली, काय सांग?
हो, बरेच दिवस हुलकावून देत होता गुलाल, एक महिना तर गुलाला हुलकावणी देत होता. बरेचसे मला खेळलो, वाईट काळ येत होता, जरा थोड्याशा अडचणी निर्माण होत होत्या. पण कधी कोणत्या बैलाला कमी समजायचं आणि कधी कोणता बैल पळेल हे सांगता येत नाही. आणि त्याने आज करून सिद्ध करून दाखवलं की मी थांबलो नाही आणि मी कधी थांबणार नाही.
आणि
जोपर्यंत हे आहे, जोपर्यंत पळतोय तोपर्यंत आम्ही आहे. आमचे मी असं अनिकेत असून, सुजित असून, तुषार बाबू, आमचे जेवढे सुट्टी मेकर असतील त्यांचं आम्हाला मोठं योगदान आहे. आणि बाप्पू शेठ आंबेकर, जगदीश बाप्पू आणि सनी ड्रायव्हर यांचं मोठं योगदान आहे आम्हाला. आमचे भाऊ काका असतील त्यांचं सगळ्यात मोठं योगदान आमचे भाऊ काका लय कधी आम्हाला ते बी कधी कमी पडू देत नाही, कंटिन्यू फोन वगैरे असतो घरच्यांचा.
तुम्ही विजय पण बघितलाय, पराजय पण बघितलाय, पण पराजय आले ते
म्हणजे वाईट अं, दिवस लय सोसले. वाईट दिवसात कोण कोणाचं नसतं एवढं मात्र नक्की. लय वाईट दिवस सोसले. वाईट दिवसात आपले बी आपल्याला सोडून जातात. विजयात सगळे असतात चांगल्या दिवस काळात, पण वाईट दिवसात कोण नसतो सोबत. लय वाईट दिवस बघितले मी. वाईट दिवसाचं मी त्याचा लय मोठा आहे मला हे आहे. लय कष्ट घेतले वाईट दिवस म्हणजे एवढे अक्षरशः वाईट दिवस बघितले ना मी. एक महिना गेला माझा कष्ट करण्यात. लोकांनी ट्रोल केले, बैल थांबला संपला, जवळच्यांनी.
जवळच्या कधी कधी बैला जवळ येत नव्हते, पण आज नाही का चांगल्या काळात सगळे असतात हो, पण जे वाईट काळ सोबत असतात तेच खरे आपले असतात.
आणि ह्या सगळ्यातनं पिस्टननं तुम्हाला सगळ्या म्हणजे अ,
पिस्टन कधी कमी पडलाच नाही. काही थोड्याशा चुका होत असतात, काही गडबड होत असते, त्या आजारी असेल किंवा काय, त्याच्यामुळे त्याचं काय तो पळ आजपणापासून पळतोय, अजूनपर्यंत बी पळतोय. कोणाचा बैल मी आजपर्यंत अजून बैल बैल नाही ह्याच्या बरोबरचा पळता की नाही, सगळे बैल ह्याच्या बरोबरचा जेवढा बैल पळता की नाही तेवढे बैल थांबले बैल. ह्यो आणि आमचं ह्यो बैल आपला पिस्टन आणि बकासूर संघच उजेडात आली. खांडेवाडीचं मैदान होतं आमचं त्यावेळेस बी कंटिन्यू आम्ही दोघं बैल ती उजेडात आली, आमच्या दोघांच्या तिथं बी लढत व्हायची. तेव्हापासून ही बैल पिस्टन बकासूर कळायला लागली. ह्याच्या बरोबरची बरीचशी बैल आहेत नाही दिसली मला, पण ह्यो बैल आज चार वर्ष झालं क कंटिन्यू बैल पळतोय आणि अजून बी पळतोय. आणि अजून तीन चार वर्ष कुणी म्हणायचं नाही की मी थांबल पिस्टन थांबल म्हणून, जोपर्यंत आहे तोपर्यंत तो थांबणार नाही.
आ- आणि घरचा सजा आता पळताना दिसणार आहे का सोन्या आणि पिस्टन?
घरचा साज दिसणार की पिस्टन आहे, सोने आमचा मल्हार आहे, त्यांचा काही विषय नाही. आमची घरची गाडी कधी पळू शकते.
आणि एक अ, नवीन खरेदी केली, काय सांगाल त्याविषयी?
नवीन खरेदी मोठा धमाका आहे आणि ते लवकरच बघायला भेटेल. मोठा धमाका म्हणजे ज्याने आम्हाला कमी समज ना त्यांना लवकरच दाखवून देणार की काय कमबॅक आणि काय मोठा धमाका आहे, लवकरच दाखवून देतो. वेळ आली की नक्की मोठा धमाका दाखवून देणार.
आणि आगामी नियोजन आता पिस्टनचं कसं असणार आहे, काय सांग?
आगामी नियोजन थोडंसं आता जरा रेस्ट देणार, आराम वातावरण बी सुटत नाही, त्या आरामात जेवढा आराम असेल तेवढा या दिवसात जरा जास्त पोहतो.
आणि सोन्याचं पुढचं नियोजन कसं असतं?
सोन्याचं पुढचं नियोजन आता सासवड तेरा तारखेला मैदान आहे. आमचं शेटने संबंधा खातर आपलं बैल दिलेलं आहे जवळच्या माणसाला, तर सासवडला बैल पाहता आणि दिसन सोन्या.
खरंच तसं बघायला गेलं तर पिस्टन आणि कॉकटेल बैल जरी वेगळी असली तरी नाव सेम असल्यामुळे जरा
काय आमची हो ते आमची गाडी बी कधी ती काय घरची गाडी आहे आमचा तो पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि पिस्टन, ती काय घरची हक्काची बैल आहे, ती कधी एकाच वाट्यात येऊ शकतात. त्या बैलांचं कधी ती बैल आमचीच आहे, ते कॉकटेल आणि हे कॉकटेल काय आपल्याचेच बैल आहेत, त्यांचा काही विशेष नाही, कधी एकाच वाट्यात पळतात.
थोडं आज कुठंतरी ते ते त्याचं कॉकटेलचं नाव मिस गेल्यावर अ, अ,
हो ती गाडी आमची, ती बी गाडी लय पळते, त्या गाडीने लय वेळा एक नंबर केला, त्या गाडीने आजपर्यंत कधी मार नाही खाल्ला.
अ, त्या कॉकटेलचं नाव अ, म्हणजे ह्या आदत वासराचं नाव कॉकटेल आहे, त्याचं नाव घेतल्यावर त्या कॉकटेलला कुठंतरी मिस केल्यागत वाटत होतं का आज मैदानात?
हो हो त्या कॉकटेलला मिस केला का वाटतं ना, ती गाडी आमची गाडी पळती, घरची गाडी आहे ती, त्या गाडीने बराच वेळा एक नंबर.
काय घरचे ड्रायव्हर म्हणजे प- पार अगदी ड्रायव्हरांचं ड्रायव्हर सुट्टी मेकर सगळे घरचे असते त्या गाडी असली की.
हो गा सगळा घरचा साज, सगळा घरचा साज. हो ती गाडी असते.
काय सांगाल, ती पण गाडी ब- ब- पळताना दिसणार?
हो लवकरच गाडी पाहताना दिसन ते कॉकटेल आपला पिस्टन दोन्ही गाडी आपलीच बैल आहे दोन्ही, ती लवकरच गाडी पाहताना दिसन पुढच्या आगामी मैदानात.
अ, धन्यवाद.